होय, शिवतांडवच. अफजल खानाचा वध ही त्या तांडवाची फक्त सुरुवात होती. राजियाने अफजल मारिला, कर्म केले, यश आले. रेड्याच्या ताकदीचा बलाढ्य खान शिवरायांनी जावळीच्या जंगलात काही क्षणात लोळवला. घनदाट अरण्यामध्ये वनराजाने जशी सिंहगर्जना करून हे जंगल माझं आहे असं ठासून सांगावं, अगदी त्याच आविर्भावात मातृभूमीचे लचके तोडणाऱ्या यावनी सत्तांना नेस्तनाबूत करण्यासाठी जावळीच्या जंगलात शिवाजी महाराजांनी सिंहगर्जना करत पराक्रमरूपी तांडव करायला सुरुवात केली. या गर्जनेनं केवळ आदिलशाहीचाच नाही तर मोगलांसहित कोकण किनारपट्टीवर बस्तान बसू पाहणाऱ्या सागरी सत्तांच्या सुद्धा काळजाचा थरकाप उडाला. नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र वैभव काळे. तुम्ही पाहताय LifeLine. आपल्या चॅनलवर येणारे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. सामान्य माणूस आणि असामान्य माणूस यामधील फरक ओळखायचा असेल तर यश आणि अपयश वाट्याला आल्यावर व्यक्ती त्या प्रसंगी कसं रिॲक्ट करतो ते बघा. तुम्हाला सामान्य आणि असामान्य माणसातला फरक समजून जाईल. एप्रिल सोळाशे एकोणसाठला अफजल खान विजापुराहून शिवाजी महाराजांच्या रोखानं निघाला होता. तिथून पुढचा तब्बल सात महिन्याचा काळ शिवाजी महाराजांसाठी काळरात्रीसारखा होता. अफजल खानाची स्वारी ज्या ज्या भागातून जात होती त्या भागातील रयतेवर जुलूम जबरदस्ती होत होती. त्यात शिवाजी महाराजांच्या प्राणप्रिय पत्नी सईबाई साहेबांचं पाच सप्टेंबर सोळाशे एकोणसाठला निधन झालं. शंभूबाळ पोरके झाले. महाराजांसाठी हा फार मोठा धक्का होता. पण महाराज खचले नाहीत. आपल्या लाडक्या सईराणी साहेबांचे सर्व विधी करून सगळं दुःख बाजूला सारून शिवाजीराजे राजगडावरून प्रतापगडावर दाखल झाले. हे सगळं मांडण्याचा उद्देश असा की अफजल खान निघाल्यापासून तर त्याला मारेपर्यंत अनेक आघात शिवाजी महाराजांनी सोसले होते. पत्नीचं निधन, अफजल खानाच्या फरमानानं भिवून शिवरायांची साथ सोडून खानाला मिळालेले वतनदार, पोटच्या लेकरासारखी जपलेली रयत अफजल खानाकडून किड्या मुंग्यांसारखी चिरडली जात होती. याही स्थितीत खानाला जावळीत आणायचा, भेटून ठार करायचा ही काही साधी घटना नाहीये. या सगळ्या धामधुमीत प्रचंड मानसिक आणि शारीरिक थकवा महाराजांना आला असणार. आपल्यासारखा सामान्य माणूस थकवा आला की काही काळ आराम करतो, चित्रपट पाहतो, फिरायला जातो. मग अफजल खान मारल्यावर महाराजांनी नेमकं काय केलं? त्या काळातील राजे राजवाड्यांच्या ऐशोआरामी भोगी जीवन पद्धतीला अनुसरून मोठा विजयोत्सव शिवरायांनी केला का? विजयाचा उन्माद केला का? की काही काळ विश्रांती घेतली? की थेट घोड्यावर मांड ठोकून राजगड गाठला व थोरल्या महाराज साहेबांना कैद करून विजापूरला नेणारा, थोरले दादासाहेब संभाजीराजांना मारणारा अफजल खान आम्ही ठार करून उसने फेडले आऊसाहेब असं अभिमानाने जिजाऊ साहेबांना सांगत बसले? की राजगडावर जाऊन दोन वर्षाच्या छोट्या शंभूबाळांना छातीशी कवटाळून काही काळ त्यांच्यासोबत घालवला?
नाही. वरीलपैकी एकही गोष्ट शिवाजी महाराजांनी केलेली नाहीये. यातूनच त्यांचं असामान्य व्यक्तिमत्व आपल्या समोर येतं. अफजल वधानंतर महाराजांची दोन रूपं आपल्या समोर येतात. मायाळू मनाचा कनवाळू राजा आणि हाती समशेर घेऊन शत्रूचा निपात करण्यासाठी युद्ध सज्ज झालेलं रौद्र रूप धारण केलेला शिवसर्जा. अफजल खान म्हणजे आदिलशाही रूपी वृक्षाचं मजबूत त्यानं खोडच होतं. त्या खोडावरच शिवरायांनी घाव घातला आणि आदिलशाहीचा डोलारा खऱ्या अर्थानं सोळाशे एकोणसाठ सालीच कोसळला. अफजल वधाने कोसळलेली आणि त्यानंतरच्या शिवरायांच्या आक्रमक पवित्र्याने गलितगात्र झालेली आदिलशाही पुन्हा नव्या ताकदीनं उभीच राहू शकली नाही. बाकीची औपचारिकता दक्षिण मोहिमेवेळी औरंगजेबानं सोळाशे त्र्याऐंशी साली आदिलशाही नष्ट करून पूर्ण केली. असं म्हणतात, लोखंड चांगलं तापून लालेलाल होऊन मऊ झाले असतानाच त्यावर घाव घालावा, तेव्हाच त्याला आकार देता येतो. अफजल खान वधानं महाराजांच्या व पर्यायानं स्वराज्याच्या जीवावरचे संकट टळले होते. जीवघेणी काळरात्र जाऊन शिवसूर्याचा उदय झाला होता. मृत्यूच्याच दाढेतून शिवराय परत आले होते. राजांच्या राजकारणाची, डावपेचांची, विचारांची गतीच अतर्क्य होती. त्यांनी आनंदोत्सव साजरा करीत न बसता अफजल खान वधाने निर्माण झालेल्या अस्थिर परिस्थितीचा फायदा उचलायचं ठरवलं. अगदी दुसऱ्याच दिवशी ते घोड्यावर स्वार झाले, प्रतापगड उतरले व वाईला आले. आपल्या फौजेचे तीन भाग करून बेसावध आदिलशाही मुलखात तांडव घालायला सुरुवात केली. मी बेसावध एवढ्यासाठी म्हणतोय कारण अफजल खान आणि शिवाजी महाराज यांच्या समोरासमोरच्या लढाईत अफजल खानच विजयी होणार याचा प्रचंड अत्यात्मविश्वास विजापूरकरांना होता. पण शिवप्रतापाने आदिलशाही मनसुबा झाकोळला गेला. खाली कोकणात अफजल खानाची तीन गलबत व्यापारी माल भरून राजापूरच्या बंदरात आली होती. ती ताब्यात घेण्यासाठी शिवाजी महाराजांनी दोरोजी या सरदाराला पाठवले. दुसऱ्या बाजूला सरनोबत नेतोजी पालकरांच्या नेतृत्वात अफजल खानाने घेतलेले शिरवळ, सुपे, सासवड ही ठाणी पुन्हा जिंकून घेण्यासाठी फौज पाठवली. तर फौजेच्या तिसऱ्या तुकडीचं नेतृत्व स्वतःच्या खांद्यावर घेतलं व थेट विजापूरच्या रोखानं घोड्याला टाच मारली. पाचवड जवळचे चंदनवंदन किल्ले शिवाजी महाराजांनी जिंकून घेतले. सातारा, खटाव, मायणी, कलेढोण, वाळवे, आष्टी, वडगाव, वेळापूर, औदुंबर, मसूर, कऱ्हाड, सुपे, पाली, नेरळे, कामेरी, विसापूर, कोळे या मार्गाने राजे पंचवीस नोव्हेंबरला म्हणजेच अफजल खान वधानंतर पंधरा दिवसात कोल्हापूरला पोहोचले. तिथून दहा मैलांवर असलेला आदिलशाहीचा मानबिंदू म्हणजेच पन्हाळा किल्ला महाराजांनी वेढला. पण वेढा घालून स्वस्त बसायला या यवनांच्या फौजा थोडीच होत्या. महाराजांच्या जिगरबाज मावळ्यांनी रात्रीच्या अंधारात गडाच्या कड्याला माळा म्हणजेच दोर लावला व अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला पन्हाळा काबीज केला. आदिलशाहीसाठी पन्हाळा खूप महत्वाचा होता.
पन्हाळ्यापासून विजापूर हे अंतर फक्त दीड दिवसांच्या घोडदौडीवर होते. यावरून शिवरायांनी केलेल्या तांडवाची कल्पना तुम्हाला आली असेलच. आता पन्हाळ्यासारखा मोक्याचा गड शिवरायांनी घेतला म्हणल्यावर आदिलशहाने दिल्लीकर मोगलांशी मदतीसाठीचा पत्रव्यवहार सुरू केला. पण दिल्लीवरून तात्काळ मदत येणं शक्य नव्हतं आणि तोपर्यंत स्वस्थ बसून राहणं हिताचे नव्हते, कारण शिवरायांनी अफजल खान वधानंतर म्यानातून बाहेर काढलेली तलवार आदिलशाही मुलखात अविरतपणे तळपत होती. ती थांबायचं नावच घेत नव्हती. ती म्यानबंद होण्याची वाटही आदिलशहा बघू शकत नव्हता. म्हणून त्यानं रायबाग, कोल्हापूर, राजापूर या भागाचा जहागीरदार असलेल्या रुस्तुमे जमान या सरदाराच्या नेतृत्वात एक फौज शिवरायांच्या रोखानं पाठवून दिली. जावळीच्या जंगलात आपल्या बापाच्या भयान मृत्यूचा साक्षीदार असलेला आणि शिवरायांचा पराक्रम याची देही याची डोळा पाहून जीवाच्या आकांतानं पाठीला पाय लावून पळालेला फाजल खान देखील रुस्तुमे जमान सोबत होता. तसं बघायला गेलं तर रुस्तुमे जमानचा बाप रणदुल्ला खान हा शहाजीराजांचा मित्रच होता. मैत्रीच्या याच धाग्यामुळे रुस्तुमे जमानकडून तिखट आक्रमणाची अपेक्षा नव्हतीच. पण शिवरायांनी रुस्तुमे जमानच्या जहागिरीच्या भागातच धुमाकूळ घातल्याने रुस्तुमे जमानला शिवरायांच्या पुढ्यात उभे ठाकणं क्रमप्राप्त होतं. या युद्धाच्या वेळी शिवाजी महाराजांनी केलेली व्यूहरचना खूपच रोमहर्षक होती. त्याची सविस्तर माहिती नंतर कधीतरी पाहूच. पण मराठा फौजेचा आवेश पाहून फाजल खान युद्ध सुरू होण्याच्या आधीच पळत सुटला. रुस्तुमे जमानला सुद्धा जास्त प्रतिकार करण्याची संधी मराठ्यांनी दिली नाही आणि मोठा लाजीरवाणा पराभव सोबत घेऊन रुस्तुमे जमान सुद्धा जीव वाचवत पळून गेला. या युद्धात शिवाजी महाराजांना दोन हजार घोडी व बारा हत्ती मिळाले. कोल्हापूर जवळ झालेल्या या युद्धाची तारीख होती अठ्ठावीस डिसेंबर सोळाशे एकोणसाठ. यानंतरही शिवराय थांबायला तयार नव्हते. काही दिवसांत फौज ताजीतवानी करून दिनांक सोळा जानेवारी सोळाशे साठ रोजी कृष्णेच्या काठाने मराठा फौज विजापूरच्या रोखानं दौडू लागली. कवठे, बोरगाव, मालगाव, कुंडल, घोगाव, सत्तीगर ही ठिकाणी नेतोजी पालकरांनी काबीज केली. पुढे नेतोजींनी मिरजेच्या भुईकोट किल्ल्याला वेढा दिला, पण भुईकोट काही लवकर ताब्यात येत नव्हता. सरनोबतांनी पूर्ण ताकदीनिशी हल्ला चढवला, पण विजापुरी फौजेचा कडवा प्रतिकार सरस ठरत होता. हे शिवाजी महाराजांना समजताच त्यांनी मिरजेचा वेढा स्वतःच्या नेतृत्वात पुढे सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला व नेतोजी पालकरांना विजापूरच्या रोखानं झेपावण्याचा आदेश दिला. नेतोजींच्या नेतृत्वात मराठ्यांनी गोकाक, दोदवाड, मुरवाड, धारवाडची गडी, पारगाव, सांगली, कमलापूर, अथनी, तिकोटेपर्यंत मजल मारली होती. महाराजांच्या या आक्रमक आणि अनपेक्षित हल्ल्यानं आदिलशहा पुरता कोंडीत सापडला होता. कोकणात दोरोजी, पन्हाळा मिरज भागात दस्तूर खुद्द शिवाजी महाराज आणि अथणीपर्यंत स्वराज्याचे सरनोबत नेतोजी पालकर पराक्रम गाजवत होते. धक्क्यामागून धक्के देत आदिलशाहीपुरती खिळखिळी करण्याचा सपाटा त्यांनी लावला होता. शिवाजी महाराजांनी पश्चिम किनाऱ्यापासून थेट विजापूरपर्यंत असे काही तुफान उठून दिले की एखादा महिना अशी स्थिती राहिली तर आदिलशाहीचा नामोनिशान देखील शिल्लक राहणार नव्हता. औरंगजेबानेही आदिलशाहीच्या मदतीसाठी हालचाली सुरू केल्या होत्या. आपला मामा मिर्झा अबू तालिब म्हणजे शाहिस्ते खानाला शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी दक्षिणेत जाण्याचा आदेश सोडला होता, पण त्याला दक्षिणेत यायला अवकाश होता. आदिलशहाच्या सुदैवाने कर्नूल प्रांताचा सुभेदार पुन्हा आदिलशाहीत रुजू झाला होता. तातडीने आदिलशहाने शेवटचा मोठा डाव म्हणून सिद्धी जौहरला शिवरायांच्या रोखानं पाठवून दिला. तोपर्यंत शिवाजी महाराजांच्या तांडवाने आदिलशाही मुलूक पुरता बेचिराख झाला होता. स्वातंत्र्याचा कानमंत्र सामान्य माणसांना देऊन आपल्या नेतृत्वाने त्याच सामान्य माणसांकडून असामान्य कार्य करून घेऊन इतिहास घडवणारे छत्रपती शिवाजी महाराज हे महान राष्ट्रपुरुषच होते. त्यांचे चरित्र म्हणजे सावध राजकारणाची, पार्थ पराक्रमाची, असामान्य प्रतिभेची, भगीरथ उद्योगाची, उदात्त चारित्र्याची, दक्ष व निष्कलंक राज्यकारभाराची, अतुलनीय शौर्याची, असीम त्यागाची, समतेची, ममतेची व निस्वार्थी लोकसेवेची गाथाच. अफजलखान वधानंतरचे शिवरायांच्या या पराक्रमाचे तांडव करणारे रौद्ररूप सांगणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आपले चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.